नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आहे, या योजनेअंतर्गत बघा ज्या विधवा महिला असतात त्यांना जे केंद्र शासन झालं किंवा राज्य सरकार यांच्याकडून जे पैसे भेटले जातात ते पैसे किती भेटतात, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, कोणाकोणाला ते मिळू शकतात, अप्लाय कसा करायचा, फॉर्म कुठे भरायचा, याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या ऑफिशियल पेजवर आलो. या पेजवर आपल्याला या योजनेची माहिती मिळून जाईल. बघा, योजनेचं नाव आहे ते म्हणजे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असं या योजनेचं नाव आहे. योजनेचा प्रकार आहे केंद्र पुरस्कृत योजना आहे, म्हणजे केंद्र सरकारकडून पुरस्कृत केलेली योजना आहे. तसेच राज्यातील ज्या विधवा आहेत त्यांना दर महिन्याला निवृत्ती वेतन हे दिले जाते. आता हे कोणासाठी लागू आहे तर बघा, सर्व प्रवर्गातील विधवांना लागू आहे, म्हणजे असं नाही स्पेसिफिक कास्टसाठी हे मिळणार आहे, तर सर्वच जे प्रवर्गातील जे विधवा महिला असतील त्या सर्व महिलांना येथे पैसे भेटणार आहेत. तर आता बघा, प्रमुख अटी काय आहेत योजनेच्या, त्या प्रमुख अटी आहेत त्या आपण बघूया. तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची यादीत नोंद असलेला 40 ते 65 वर्षाखालील वयोगटातील ज्या विधवा असतील, म्हणजे ज्या 40 ते 65 वर्षाखालील ज्या विधवा महिला असतील व ज्या विधवा महिला असतील त्या महिलांना इथे पैसे भेटणार आहेत. तर बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळवण्यास पात्र असतात. ठीक आहे, म्हणजे बघा 40 ते 65 वयोगटातील ज्या विधवा महिला असतील त्यांना हे पैसे भेटणार आहेत. आता यामध्ये बघा, तर मला पैसे किती भेटतात, तर बघा जे केंद्र शासन आहे त्यांच्याकडून 200 रुपये आणि जे राज्य शासन आहे राज्य शासनाकडून बघा, राज्य शासनाकडून महिन्याला 400 रुपये, म्हणजे असे एकूण मिळून बघा तुम्हाला महिन्याला 600 रुपये, प्रत्येक महिन्याला 600 रुपये हे निवृत्ती वेतन मिळले जाते. आता बघा इथे प्रति महिन्याला प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन 600 रुपये अदा करण्यात येते, म्हणजे महिन्याला 600 रुपये भेटतात. आता अर्ज कसा करायचा, तर बघा तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय असतं तिथे करू शकता, तसेच तहसीलदार संजय गांधी योजना त्या ठिकाणी जाऊन तुम्ही करू शकता, तसेच जे तलाठी कार्यालय असतं तलाठी कार्यालयात जाऊन सुद्धा तुम्ही तिथे अर्ज करू शकता. आता याबद्दलचे तुम्हाला जर ज्या तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तलाठी कार्यालय आणि तहसीलदार संजय गांधी योजना जे बूथ असतात तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. त्याची संपूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. बाकी डॉक्युमेंट काय लागतील म्हणजे जे बेसिक डॉक्युमेंट असतात त्यांची ती लिस्ट सुद्धा तुम्हाला तिथे त्या ठिकाणी म्हणजे त्या कार्यालयामध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बघा आपण डेली असे नवनवीन योजना ज्या आहेत त्या योजनांची माहिती देत असतो. तसेच जे गव्हर्नमेंट भरती आले अपडेट असतात ते सुद्धा आपल्या चॅनलवर भेटत राहतात. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.